नमस्कार, आज आपण मार्केटमध्ये मिळते तशी अगदी खुसखुशीत Nankatai घरच्या घरी कशी करायची ते बघणार आहोत. परफेक्ट बेक झालेली आहे आणि कलरही तुम्ही बघू शकता, मस्त कलर आलेला आहे नानकटाईला आणि तीही आपण बेक केलेली आहे. पातेल्यामध्ये, कढईमध्ये सुद्धा करू शकतो. तर इथे त्यासाठी मी इथे 1 कप तूप घेतलेलं आहे, हे साजूक तूप घेतलेलं आहे 1 कप. तुम्ही इथे डालड्याचा वापर केला तरी सुद्धा चालेल. आता त्याच कपाने 2 कप आपण पिठी साखर घेणार आहोत. तर इथे 2 कप पिठी साखर घेतलेली आहे आणि 1 कप साजूक तूप घेतलेलं आहे. हे सर्व मिश्रण आता आपण छान मिक्स करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला चमच्यानेच आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि मिक्स करून झालं की त्यानंतर आपल्याला हे हाताने फेटून घ्यायचं आहे. तर हे मिश्रण आहे, तर आता आपल्याला थोडंसं प्युअरसं मिश्रण दिसत आहे. तर आता हाताने आपण फेटत फेटत ह्याला छान पांढरा शुभ्र रंग येईपर्यंत आपल्याला हे मिश्रण फेटून घ्यायचं आहे आणि अगदी हलकं फुलकं तयार करायचं आहे हे मिश्रण. तर आता एकसारखं मी 4 ते 5 मिनिटं हे मिश्रण फेटून घेते. तर तुम्ही बघू शकता अगदी पांढरं शुभ्र झालेलं आहे. असं मिश्रण व्हायसाठी मला इथे 5 ते 6 मिनिटं लागलेले आहे. मी एकसारखं मिश्रण फेटून घेतलंय आणि हलकं फुलकंही झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. अगदी आपण केक करताना जशी क्रीम फेटतो ना तसं हे मिश्रण झालेलं आहे. असे परफेक्ट असं सेम असंच मिश्रण पाहिजे आपल्याला. आता हे बाजूला ठेवून देऊया आणि दुसरं भांडं घेऊया आणि त्यावर चाळणी ठेवायची आहे आपल्याला. ते जिन्नस जे घेणार तर चाळून घ्यायचे आहेत. तर इथे मी 2 कप मैदा घेत आहे. 2 कप मैदा, 1 कप डाळीचं पीठ म्हणजेच बेसन पीठ घ्यायचं आहे. त्यामध्ये पाव कप बारीक रवा घालायचा आहे आणि अगदी 100 ग्रॅम आपल्याला कस्टर्ड पावडर लागणार आहे. तर तुम्ही ह्याच्याऐवजी मिल्क पावडर घेतली ती सुद्धा चालेल. बेकिंग पावडर 1 चमचा घ्यायचा आहे आणि त्याच चमच्याने अर्धा चमचा आपल्याला बेकिंग सोडा घ्यायचा आहे. अगदी अर्धा चमचा घेतलेला आहे मी. आणि चवीनुसार अगदी थोडंसं मीठ घालायचं आहे ह्यामध्ये. आता हे सर्व जे जिन्नस आहेत ते आपण चाळून घेऊया. तर आता हे चाळून झालं की आपण त्याला एकदा मिक्स करून घेऊया, कारण की आपण ह्यामध्ये बेकिंग पावडर, बेकिंग सोडा आणि मीठ घातलेलं आहे. तर ते सगळीकडे व्यवस्थित मिक्स होण्यासाठी आधी एकदा चमच्याने मिक्स करून घेऊया. आणि व्यवस्थित मिक्स केलं की मग ह्यामध्ये आपण जे तूप आणि साखरेचं जे मिश्रण फेटून घेतलेलं आहे ते आता आपल्याला ह्यामध्ये घालायचं आहे.
तर माझं हे भांडं मोठं आहे म्हणून मी ह्यामध्ये तूप साखरेचं मिश्रण घालते, नाहीतर तुम्ही हे कोरडे जे जिन्नस आहे ते त्या भांड्यामध्ये घातले तरीसुद्धा चालेल. आता सगळं मी हाताने पुसून घेतले तूप आणि यामध्ये घातलंय. आणि आता आपल्याला ह्याचा एक गोळा तयार करून घ्यायचा. जसं आपण पीठ मळतो ना चपातीसाठी, अगदी तसंच मळायचंय, परंतु अजिबात इथे कुठेही ह्याला जोर लावायचा नाहीये. अगदी हलक्या हाताने आपल्याला ह्याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. अगदी सॉफ्ट असा गोळा आपला तयार व्हायला पाहिजे. जर तुम्हाला हे मिश्रण कोरडं वाटत असेल तर थोडंसं तूप तुम्ही वरनं टाकलं तरीसुद्धा चालेल, परंतु ह्या प्रमाणामध्ये अगदी व्यवस्थित ह्याचा गोळा तयार होतो. हे बघा, अशा पद्धतीने ह्याचा गोळा छान तयार झालेला आहे. आणि लगेचच आपण आता ह्याची Nankatai बनवायला घेऊया. तर अगदी पेढा एवढा गोळा हातात घ्यायचा आणि तो सुद्धा अलगद हाताने त्याला नानकटाईचा आपण आकार देणार आहोत. तर इथे मी गोलच Nankatai बनवत आहे आणि बोटानेच अलगद त्याला प्रेस करायचं. झाली Nankatai आपली तयार. त्यावर तुम्ही काजू, बदाम, पिस्ता काहीही सजावटीसाठी लावू शकता. हे बघा किती सुंदर झालेली आहे. आता अशाच प्रकारे आपण बनवून घेऊया. तर बेक करण्यासाठी इथे मी एक प्लेट घेतली, त्यावर तूप लावलं. तुम्ही इथे बटर पेपरचा वापर केला सुद्धा चालेल. तर त्यावर Nankatai थोड्या थोड्या अंतरावर अशा ठेवून घ्यायच्या आहेत. आणि मी इथे एक पातेलं एक 10 मिनिटासाठी प्रीहीट करायसाठी ठेवलं होतं फुल गॅसवर. आणि आता प्लेट ठेवल्यावर गॅस अगदी बारीक केलेला आहे आणि 15 मिनिटं आपण त्याला बेक करून घेणार आहोत. बघ, गॅस अगदी मीडियम केलेला आहे मी, अगदी बारीक ठेवला तरी सुद्धा चालेल. तोपर्यंत इथे दुसरी प्लेट सुद्धा तयार करून घेतली आहे. आता 15 मिनिटं आपले झालेले आहेत. आता आपण चेक करूया. मस्त रंग आलेला आहे. तर एकदा चेक करायचा, असा बोट लावून बघायचा. बोटाला समजा अजिबात पीठ कुठेही चिटकत नसेल म्हणजे आपली परफेक्ट Nankatai बेक झालेली आहे. थंड झाल्यावरच आपण त्याला हात लावायचा आहे. बघू शकता तुम्ही, अगदी व्यवस्थित खुसखुशीत अशी Nankatai तयार झालेली आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीबरोबर शेअर करा.